पण आमची शक्ती काही ते मराठी सगळे बाहेर निघणार आणि सरकारला जागा करायचं पा, पाटील तुम्ही ही निवडणुकीच्या अनुषंगाने मराठ्यांमधली जागृता जागृती रॅली आहे नाही नाही ती जागृती रॅली अशी मोठी होणार आणखी मुंबईत जायचं ती रॅली डेंजर होणार पण पाटील तुम्ही बोलताना असं बोललात की तुमच्या रॅलीमध्ये तुमच्या शांतता रॅलीमध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाईल तुम्हाला ही भीती का वाटते आणि का होईल कारण माणूस खुंशी एक खोलसा सवय पहिल्यापासून कुणाची येवल्याचा छगन भुजबळ पहिल्यापासून सवय त्याच्यामुळं इथून मागंही केलं आहे आमच्या पुढं आंदोलनं करणं आमच्याच पुढं हटकून सभा घेणं आम्ही जे करतो तेच करणं आम्ही म्हणजे आता ती म्हणजे काय ना एवढ्या मोठ्या माणसानं असं मी पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं त्याच्यामुळे मी बघा आंदोलक म्हणल्याच्या नंतर आम्हाला आशा ठेवावी लागणारी विश्वास ठेवावा लागणार नाही तर आम्ही लढायला कुठं कमी येतो नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताजा घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा

आणि सगळ्यात या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती एक दिवस आपले कामं बाजूला ठेवून आपली शक्ती आपली ताकद दाखवा आपल्याला राज्यात शांतता राहिली पाहिजे यासाठी शांतता रॅली पण करायची आणि मराठा आरक्षण जनजागृती सुद्धा करायची सरकार आरक्षणाच्याबद्दल काय करते हे मला तुम्हाला समोरासमोर येऊन सांगायचं सरकारची भूमिका काय आणि आता आपल्याला एकत्र येऊन आपल्या मुलाला आणि आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी आपल्या जातीसाठी एक दिवस सगळ्या बांधवांनी हातातले कामं बाजूला ठेवून टाकते नाही आहे कारण एकट्याच्या लढण्यात आणि करोडोच्या लढण्यात खूप मोठी शक्ती असते आणि ज्यावेळेस मराठा एकत्र आला त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्राला देशानं आणि जगानं एकजुटीची दखल घेते त्यामुळे आपल्याला सातत्यानं मायबाप मराठ्यांवर लढावं आहे आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी ताकतीनं सगळ्या वर्गातील मराठा समाजानं बाहेर पडावं शांततेत द्यायचं आणि शांततेत वापस घरापर्यंत जायचं पण शक्ती ताकदीनं दाखवा सगळ्यांना ही माझी कवी नाही पाटील काल उशिरा अशोक चव्हाण आले जवळपास दोन तास चर्चा झाली ही भेट काय होती आणि नेमकी काय चर्चा झाली त्यांची हेच की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत हैदराबादच्या गॅजेटच्या बाबत हे त्यांचं म्हणणं होतं आम्ही फडणवीस साहेबांना शिंदे साहेबांना सांगू आजच विद्याच परवाच असं चर्चा करतो लगे मला काही हरकत नाही कारण हे अंतर्वाली इथं ये कुणी येऊ शकतं इथं ये हे मराठ्यांचं केंद्र असल्यामुळं इथं कोणाला येऊ नको असं म्हणता येत नाही आणि आल्या गेल्याशिवाय तरी कुणी प्रश्न कशी मार्गे लागणार आहेत आणि आता काय आले काय आणि गेले काय कोणी पण हे मराठ्यांचं केंद्र हे दुसरं मी कोणाचंच होऊ शकत नाही मराठा समाजाचाच मी फक्त मी किती नेते आले किती कोणी काय झालं मी पृथ्वीवर आणि अंमलबाजीवर जास्त विश्वास ठेवतो कारण हे आले सकारात्मक किंवा आश्वासन यापेक्षा समाजाला दिसतंय त्या बैठका सुरू असल्या तरी आमचे कार्यक्रम सुरूच राहतील आता काही निवडणुका नाहीत म्हणून हे आलं आणि ते गेला कुणी तरी यायला लागतं कोणाला तरी बोलावं लागतं आणि ते त्यांनी केलं करती पुढं काय तेरा तारखेला फक्त काही दिवस राहिलेले आहेत तुमच्या मागण्यांच्या बाबत बघता तेरा तारखेला तुमच्या हाती काय पडेल असं वाटतंय का काय तुमची सरकारबाबत भूमिका राहाशा सगळ्या सोयऱ्यांची आधी दिलेल्या व्याख्याप्रमाणे होईल असं आम्हाला वाटतं एक आंदोलक म्हणून विश्वास ठेवणं आशा बाळगणं हे माझं कर्तव्य कारण मी समाजाचं मुलगा म्हणून काम करतो त्यावेळेस मला आशावादी राहावं लागणार आहे हैदराबादचं गॅजेटही होईल सातारा संस्थांचंही होईल बॉम्बे गव्हर्नमेंटचंही गॅजेट घेतलं जाईल त्र्याऐंशी क्रमांकाला कायदेशीर ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलं त्याच ओबीसी यादीत कुंबी म्हणून बाकीच्या ज्या एकशे ऐंशी हो जाती होत्या त्यांच्या पोट जाती म्हणून उपजाती म्हणून आरक्षणात घातल्यात तर मराठींची पोटजात नोंदी होऊ शकते का होत नाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला वाटतं तीही शंभर टक्के होईल फडणवीस साहेब सगळे गुन्हेसुद्धा सुद्धा सह महाराष्ट्र राज्यातले वापस घेतील या आम्हाला असे आहे आणखीन आमच्या या सगळ्या मिळून सात आठ नऊ मागण्या होतील असेल पण सातच दिवस आहे तेरा तारखेला बघता सगळ्या प्रोसेस बघता या मागण्या मान्य होऊ शकत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे तेरापर्यंत हाती काही नाही लागलं तर पुढचं पाऊल काय असणार राजकीय इच्छाशक्ती जर असली सरकारची जर इच्छा असत तर सात दिवस नाही दोनच घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी कायदेशीर टिकणार तर इच्छाशक्ती त्यांची पाहिजे पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे तेरा तारखेचा कारण हे पाच टप्पे होणार आहे सगळ्या मराठा समाजाची बैठक घेतल्याशिवाय पुढचा निर्णय होणार नाही पण एका गोष्टीवरून दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची नावे लागले आमच्या दहा महिन्याच्या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या लक्षात आला आहे की सरकार चर्चा करत असताना कोणते कोणते मुद्दे मांडत असतो किंवा सरकारचा प्रतिनिधी काय काय बोलत असतो त्यावरून ता तुमच्या लक्षात येतं की आता हे सकारात्मक होणार आहे का नकारात्मक होणार आहे तुमच्या लक्षात येतं रात्रीच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये दोन तासाची चर्चा होती त्याच्यामध्ये असं वाटलं का की पुस्तक हो शंभूराजे साहेबांचा सा फोन त्याच्यामध्ये होता आणि त्यांनी जे एकूण सांगितलं सगळं आत्तापर्यंत पाच पत्र आम्ही हैदराबादला दिले त्यावेळी विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं तर राजे साहेबांनी तीन दिले असं वाटतं वाटतंय की स्पीडनं काम काम करताय की असं वाटतंय कारण रात्री फोन शंभूराजे साहेबांसोबत सा आणि ती काम करण्याची पद्धत त्यामुळे तर आम्ही समाजाने त्यांना वेळ दिला ना होईल असं तर वाटते कारण हे बघा आंदोलक म्हणल्याच्यानंतर आम्हाला आशा ठेवावी आहे विश्वास ठेवावा लागणार नाही नाहीतर आम्ही लढायला कुठं कमी येतो आमचं आमचं चालूच आहे ना शांततेत चालू आहे शांतता मराठा आरक्षण जनजागृती आम्ही सुरू केली आज हिंगोलीपासून आहे आता हिंगोलीला निघालो आहे मराठा ताकते ना एकत्र येणा थोडंफार कमी होणारच आहे कारण कामाच्या दिवसात विठुरायाची वारी पण समाज जास्तीचा तिकडं असतो पण आमची शक्ती काही ते मराठी सगळे बाहेर निघणार आणि आम्ही सरकारला जागत करायचं पाटील तुम्ही ही निवडणुकीच्या अनुषंगानं मराठ्यांमधली जागृत जागृती रॅली आहे नाही नाही ती जागृती रॅली अशी मोठी होणार बघा आणखी मुंबईत जायचं रॅली ती होणार पण पाटील तुम्ही बोलताना असं बोललात की तुमच्या रॅलीमध्ये तुमच्या शांतता रॅलीमध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाईल तुम्हाला ही भीती का वाटते का होईल कारण माणूस खुनशी खोलसा सवय पहिल्यापासून पुन्हा येवल्याचं छगनभुजा पहिल्यापासून सवय त्याच्यामुळं इथून मागही केले आमच्या पुढं आंदोलनं करणं आमच्याच पुढं हटकून सभा घेणं आम्ही जे करतो तेच करणं आम्ही म्हणजे आता ती म्हणजे काय नाही एवढ्या मोठ्या माणसानं असं पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं त्याच्यामुळं तो शंभर टक्के असा डाऊट हे की ते त्यांच्या लोकांना सांगून फुगवील त्यांना काय आमिष दाखविल त्यांना काही पदं दाखविल आणि आमच्या रॅलयात काहीतरी त्यांच्या लोकांना करायला लागील कारण त्याला सगळा जबाबदारच मग सगळ्यांच वेळ असणार कारण सरकारसुद्धा जबाबदार राहणार कारण ते सरकारमध्ये या व्हिडिओबद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशा आज ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका